या 3 राशीच्या लोकांनी करा हा एकच उपाय, मनासारखा पैसा कमवाल, मिळेल मोठे यश. जाणून घ्या. जीवनात जे काही गोष्टी घडत असतात त्यांना आपली राशी कारणीभूत ठरते, कारण जीवनात राशीला खूप महत्त्व आहे. आपला स्वभाव आणि व्यक्तिमत्व या राशीवरूनच तर असते. कोणताही व्यक्ती आपले हुबेहूब वर्णन करू शकतो. इतका प्रभाव हा आपल्या जीवनात या राशीच्या ग्रहमानाचा होत असतो. यामध्ये प्रामुख्याने तूळ, कन्या आणि कुंभ या राशीच्या लोकांनी काही उपाय केल्यास त्यांच्याकडे पैसा आकर्षित होईल. आजच्या धावत्या काळात सर्वजण पैशाच्या मागे जाताना दिसत आहेत. त्यामुळे पैशाची गरज सर्वांनाच असते आणि असली पाहिजे. म्हणूनच आनंदी जीवनासाठी पुरेसे पैसे आपल्याकडे असणे गरजेचे आहे, कारण पैसा हे विनिमयाचे साधन झाले आहे. परंतु राशीशास्त्रानुसार या काही खास राशी संबंधी असे उपाय सांगितले आहेत की त्यामुळे त्या राशीच्या लोकांकडे कधीच पैशाची चणचण भासणार नाही. त्या कोणत्या राशी आहेत तर तूळ, कन्या आणि कुंभ राशीसाठी काही उपाय सांगितले आहेत ज्याद्वारे पैशाची समस्या नष्ट होईल. नंबर 1, तूळ राशीतील लोकांसाठीचा उपाय. असे म्हणतात की या राशीतील व्यक्ती नेहमी पैशाच्या कमतरतेमुळे चिंतेत असतात. यावर उपाय म्हणून या लोकांनी मंगळवार आणि शनिवारी या दोन्ही दिवशी हा उपाय केल्यास त्यांची समस्या दूर होईल. या राशीच्या लोकांनी मंगळवार आणि शनिवारी सकाळी लवकर उठून पिंपळाच्या झाडावरून त्याची 11 संपूर्ण पाने काढावीत, म्हणजे देठासहित, आणि ती स्वच्छ धुवून घ्यावीत. मग त्यानंतर त्या पानांना कुंकू, अष्टगंध किंवा चंदन वापरून या 11 पानावर श्रीराम यांचे नाव लिहावे. हनुमान चालिसाचा जप करावा. तो 11 पानांचा हार आपल्या जवळच्या कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊन भगवान बजरंगबलीला ही माळा अर्पण करावी. असा हा उपाय सलग व्यक्तीला त्या 7 मंगळवार किंवा 7 शनिवार केल्यास तूळ राशीच्या लोकांच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या नष्ट होतील. नंबर 2, कुंभ राशी. कुंभ राशीसाठी उपाय. या राशीच्या लोकांनी हा उपाय करण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची संयुक्तपणे उपासना करावी. तसेच रात्रभर जागर करावे. यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणा होते. तसेच त्यांनी 7 शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा तेल असलेला मातीचा दिवा लावावा, तर त्यामुळे त्यांच्यावर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतील. पुढील तिसरी राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी उपाय. या राशीच्या लोकांना पैशासंबंधित कोणतीही समस्या दूर करण्यासाठी एक तांत्रिक उपाय सांगितला जातो. या राशीच्या लोकांनी हा उपाय रविवारच्या दिवशी केल्यास अधिक लाभदायक ठरतो. यासाठी या लोकांनी रविवारी झोपेच्या आधी एक दुधाचा ग्लास आपल्या उशाजवळ ठेवावा. मग तो सकाळी लवकर उठल्यानंतर हा दुधाने भरलेला ग्लास बाबळीच्या झाडाच्या मुळामध्ये ओतून द्यावा. हा तांत्रिक उपाय किमान 5 रविवारी केल्यास या राशीच्या लोकांच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होईल. तसेच आर्थिक परिस्थिती सुधारेल. धन, आरोग्य, संपत्ती संदर्भात सर्व चिंता मिटेल. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.